नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर शेती ज्ञानसागरवर. या चॅनलवर आपण शेतीशी संबंधित महत्त्वाच्या योजना, सरकारी धोरणं आणि आपल्या फायद्याच्या गोष्टी अगदी सोप्या भाषेत समजून घेतो. आज आपण अशाच एका मोठ्या सरकारी बदलाविषयी बोलणार आहोत. सरकारने शेतीच्या काही मोठ्या योजना एकत्र केल्या आहेत आणि याचा आपल्या शेतीवर काय परिणाम होऊ शकतो हेच आपण आज समजून घेणार आहोत.
आता बघा, आपण वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळ्या योजनांना अर्ज करत होतो, नाही का? आता सरकार काय करतंय की यातल्या काही मुख्य योजनांना एकत्र आणून एकच मोठी योजना तयार करतंय. पण मग प्रश्न हा आहे की याचा आपल्याला फायदा होणार की तोटा? आपलं काम सोपं होणार की अजून अवघड? चला तर आज हेच सगळं आपण व्यवस्थित समजून घेऊ.
बरं, हा नवीन बदल समजून घ्यायच्या आधी आपण एक काम करूया. आत्तापर्यंत या योजना कशा चालत होत्या हे थोडंसं आठवून घेऊया. म्हणजे मग नक्की काय बदलतंय हे आपल्या लगेच लक्षात येईल.
तर बघा, 2007 सालापासून एक खूप महत्वाची योजना सुरू आहे. तिचं नाव आहे राष्ट्रीय कृषी विकास योजना. हिचा मूळ उद्देश काय होता? तर शेतकऱ्यांना शेतीत नवीन काहीतरी करण्यासाठी मदत करायची, जेणेकरून त्यांचं उत्पन्न वाढावं. हीच ती मूळ मोठी योजना आहे.
आता ह्याच मोठ्या योजनेमध्ये सरकार अजून तीन योजना एकत्र आणत आहे. कोणकोणत्या? तर पहिली आहे कृषी उन्नती योजना, म्हणजे पिकांची सुधारणा, चांगलं बी बियाणं यासाठी मदत करणारी योजना. दुसरी आहे नैसर्गिक शेती अभियान, म्हणजे आपली सेंद्रिय शेती, बिना केमिकलची शेती, तिला प्रोत्साहन देणारी. आणि तिसरी आहे मधमाशी पालन अभियान, जी शेतीला जोडधंदा म्हणून मदत करते. आता या तिन्ही योजना एकाच ठिकाणी येणार आहेत.
पण मग आपल्या मनात प्रश्न येतोच की इतकी वर्ष ह्या योजना वेगवेगळ्या व्यवस्थित चालू होत्या, मग सरकार आता अचानक यांना एकत्र का करतंय? याच्यामागे नक्की काय कारण असेल? चला, तेच आता समजून घेऊ.
बघा, आधी काय व्हायचं? प्रत्येक योजनेसाठी वेगळा अर्ज, वेगळे नियम, वेगळं कार्यालय. आपली खूप धावपळ व्हायची, नाही का? वेळ आणि पैसा दोन्ही खर्च व्हायचा. आता सरकारचं म्हणणं असं आहे की या नवीन पद्धतीमुळे, म्हणजे सगळ्या योजना एकत्र आल्यामुळे अर्ज करायला सोपं जाईल आणि नियम पण जवळपास सारखेच असतील.
सरकारी पातळीवर असं सांगितलं जातंय की या बदलाचा मुख्य उद्देश हाच आहे की योजना शेतकऱ्यांपर्यंत अजून चांगल्या प्रकारे पोचाव्यात, शेतकऱ्यांचं उत्पन्नात वाढ व्हावी आणि नैसर्गिक शेतीला आणखी बळ मिळावं. हा या बदलामागचा मुख्य विचार आहे, असं सांगितलं जातंय.
ठीक आहे, योजना तर एकत्र आल्या, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पैशांचा. यासाठी पैसा कुठून येणार आणि तो आपल्याला कसा वाटला जाणार? आता आपण ह्याच महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया.
तर बघा, या नव्या मोठ्या योजनेसाठी जो काही खर्च येणार आहे त्यातला 60% हिस्सा म्हणजे 100 रुपयांपैकी 60 रुपये केंद्र सरकार देणार आहे आणि उरलेला 40% हिस्सा म्हणजे 40 रुपये आपलं राज्य सरकार देणार आहे.
पण जी राज्य डोंगराळ भागातली आहेत किंवा जिथे शेती करायला जास्त अडचणी येतात त्यांच्यासाठी थोडी वेगळी सोय आहे. तिथे केंद्र सरकार 90% खर्च करणार आहे आणि त्या राज्यांना फक्त 10%च पैसा टाकावा लागणार आहे, म्हणजे त्यांना जास्त मदत मिळेल.
आता ही नवीन योजना कधीपासून सुरू होणार? तर साधारणपणे एप्रिल 2026 पासून ही योजना सुरू होण्याची शक्यता आहे आणि ती पुढची 5 वर्ष म्हणजे मार्च 2031 पर्यंत या पहिल्या टप्प्यात चालेल.
आणि या 5 वर्षांसाठी या संपूर्ण योजनेवर अंदाजे 1,75,000 कोटी रुपये खर्च केले जातील असा एक अंदाज आहे.
आता पैशांच्या वाटपातला एक सगळ्यात मोठा आणि नवीन नियम नीट समजून घ्या, हा खूप महत्वाचा आहे. आता इथून पुढे राज्यांना जो पैसा मिळणार आहे ना, तो सरसट मिळणार नाही. त्यातला जवळपास 30% पैसा हा राज्याच्या कामावर अवलंबून असेल. म्हणजे काय, तर जे राज्य शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेईल, योजना वेळेवर आपल्यापर्यंत पोहोचवेल, त्या राज्याला केंद्राकडून जास्त मदत मिळेल. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर ज्याचं काम चांगलं त्याला पैसा जास्त.
बरं, मग या सगळ्या माहितीतून आपण नक्की काय लक्षात ठेवायचं? एक शेतकरी म्हणून आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे आणि आपण आता कशावर लक्ष ठेवायला पाहिजे? चला तेच बघूया.
या सगळ्या बदलातून 3 गोष्टी आपण पक्क्या लक्षात ठेवूया. पहिली गोष्ट, ही योजना यशस्वी होणार की नाही हे आता पूर्णपणे आपल्या राज्य सरकारच्या कामावर अवलंबून आहे. दुसरी गोष्ट, आपलं राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी किती चांगलं काम करतंय यावरच केंद्राकडून किती पैसा मिळणार हे ठरेल. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता आपल्याला आपल्या गाव पातळीवर, आपल्या भागात कोणत्या योजना येतात याची माहिती स्वतःहून ठेवणं खूप गरजेचं असणार आहे.
आता ह्या बदलावर एक चर्चासुद्धा सुरू आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की या नवीन नियमांमुळे केंद्र सरकार एक प्रकारे पैशांची जबाबदारी राज्यांवर टाकत आहे. आता यात खरं खोटं किती हे तर आपल्याला पुढे जसजसं काम होईल तसतसं कळेलच.
तर मग खरा आणि शेवटचा प्रश्न हाच उरतो की जेव्हा सगळी जबाबदारी आणि पैसा राज्यांच्या कामावर अवलंबून आहे, तेव्हा आपली राज्य सरकारं ही मदत आपल्यापर्यंत म्हणजे अगदी आपल्या शेताच्या बांधापर्यंत नीट पोचवतील का? या एकाच गोष्टीवर या मोठ्या योजनेचं यश अवलंबून असणार आहे. लक्षात ठेवा, माहिती ठेवणं हीच आपली ताकद आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि आपल्या शेती ज्ञानसागर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.